ऊस दरवाढीसाठी झालेल्या आंदोलनाच्या दिवशी Gangakhed येथील जी सेवन साखर कारखान्यासमोरील ऊसाच्या वाहनांच्या लागलेल्या रांगाचा व्हिडिओ काढून वाहतूक चालकांना सांगण्याच्या उद्देशाने प्रसारित केल्यामुळे साखर कारखान्यावरील सुरक्षकाने ऊस चालकाला जबरदस्त मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये वाहन चालक गजानन दळवी हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. साखर कारखान्याने ऊसाला प्रतिटन चार हजार रुपये भाव द्यावा या मागणीसाठी संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येत होते. त्यावेळी कारखान्यासमोर ऊसाच्या वाहनांच्या मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. हा प्रकार कॅमेऱ्यात कैद केल्याच्या रागातून झाल्याचं सांगण्यात आलं आहे. या प्रकरणी Gangakhed पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून पुढील तपास सध्या पोलीस करत आहेत.
काहीच नाही साहेब, मी खाली आंदोलनाची शूटिंग केली आमच्या ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरला सांगण्यासाठी.
हां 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 हां
मी म्हणलं बा कोणी भरून येऊ नका, मारते म्हणून मी शूटिंग केली.
हां हां
मला मी कारखान्यात जाऊन झोपलो त्या वडात झाडाखाली.
हां
मला त्यानं धोंडून मारलं, मला काट्या मोड्या दोन, माझे हातपाय फ्रॅक्चर केले दोन्ही बी.
बर
मारणाराची काही ओळख आहे का तुम्हाला? नाव गाव माहिती आहे का त्याचं?
अ, ते कुठलं वॉचमॅन आहे
कारखान्याचा वॉचमॅन फक्त ते.
बर, नाव काही ऐकण्यात आहे का त्याला? कोणी काही नाव घे- घेतले का बोलताना?
ते, काय गणेश पोले काहीतरी नाव म्हणायलेत लोक, मला काय माहित नाही.
बर
मी मारण्याच्या नादात
ठीक ठीक.
ते
तरी मी त्याच्या पाया
तुम्ही समोर
आमचे दारू प्यायलेलं होतं
पडू लागलो.
समोर ओळखीत आल ना त्याला पकडल्यास नंतर?
हो, ओळखीतो साहेब.
तुम तुम तुमच तुमचे
ह्या कोण आहेत?
ए मै-
मालक आहेत काय?
हा, आमचे मालक
बर
माणसं आहेत,
आहेत.
हां
मंडळी आहेत.
बर बर तुम्ही राहणार कुठं गाव?
हां.
आंबे टाकळी.
आंबे टाकळी.
आंबे टाकळे. बर बर. आणि करता काय तुम्ही?
आम्ही हेच मजुरी करतो साहेब आम्ही.
मी ड्रायव्हर आहे साहेब, मजुरी करून.
कारखान्यावर ड्रायव्हर.
कशावर ड्रायव्हर? ट्रॅक्टरवर आहेत का?
हा.
मिनिट मिनिट
अं, कुणाकडं?
अं, अर्जुन बालासाहेब जोरू,
ते अर्जुन भैया.
बर, पूर्ण नाव सांगा तुमचं.
गजानन श्री किशन दळवी.
हातापाय मोडले. अरे बापरे, अहो हात दोन्ही हात मोडलेले आहेत.
हे बघा हे.
हो का, हे दोन्ही हात मोडलेत.
ए, पाय मोडतो,
हो का, हे हो का, पाय दाखवा, पाय दाखवा.
पाय पण फ्रॅक्चर केलेले आहेत.
पाय बी मोडतो साहेब.
त्याच्यावर चांगला कोणा करायला लावला?
अरे हा.
या साईडनं तर लई मारू साहेब.
अरे खूप मारहाण केलेली यांना. ही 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 ही
किती जणांनी मारलं?
ताई ताई तुम्ही बोला,
किती जणांनी मारलं?
ते दोघा जणांना मारलं हो. एक मागून आलत, त्यानं एकच टॅक आणला होता.
दोघ जण होते.
कारण काय होतं?
त्या पुढच्यानं मला काटे तुटूस तर मारलं, दोन येळूच्या काट्या मोडल्या.
कारण कारण काय सांगितलं का?
कारण मला म्हणलं तर शूटिंग काय म्हणून केली म्हणूनच मला मारलं.
Gangakhed कारखान्याची मगरुरी बघा.
शूटिंग केली म्हणून मारलं.
हा, या आंदोलनाची मी आमच्या ड्रायव्हर लोकांना सांगण्यासाठी केली होती, बा भरून येऊ नका इथं
आंदोलनाची शूटिंग केली. हा हा हा
ते मित्र ड्रायव्हर
मारायलीत म्हणून.
हा
नसतात का?
तर
तुम्ही ना
हा हा.
त्याने मला बेदम मारलं बघा.
असं येऊ नका.
ढोरावणी ऑर्डर मी सगळ्या हॉटेलवाल्याला माहिती आहे.
पुन्हा कॅबिन मध्ये नेऊन लॉक करून मारलं.
हा,
कुठं नेऊन मारलं?
कॅबिनमध्ये मारलं.
हा, कॅबिन मध्ये लॉक मध्ये लॉक.
एक माझ्या सोबत आहे, माझा भाऊ आहे ते.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.